Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
हनुमान सेनेने भारतभर अमृत यात्रेचे आयोजन केलंय. नाशिकच्या पंचवटी येथून 14 डिसेंबर रोजी ही रथयात्रा पुढे प्रस्थान होणार असून 14 जानेवारी 2024 रोजी प्रभू श्री राम जन्मभूमी अयोध्या येथे पोहोचणार आहे. पाहुयात ही संपूर्ण बातमी.
अमृत यात्रेचे संपूर्ण भारतात आयोजन करण्यात आले. 25 नोव्हेंबर रोजी हनुमान सेनेने भारतभर अमृत यात्रेचे आयोजन केले असून बिकानेर येथून निघालेली ही अमृत रथयात्रा 14 जानेवारी 2024 रोजी भारतातील 75 तीर्थक्षेत्रे आणि प्राचीन धार्मिक स्थळांमधून पाणी आणि गोमूत्र गोळा करून अयोध्येस प्रभू श्रीराम जन्मभूमी येथे पोहोचणार आहे. अशी माहिती हिंदू एकता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंग बावरी यांनी दिली आहे.
Nashik पुण्यनगरीत आज श्रीराम भद्राचार्य महाराज यांच्या अमृत महोत्सवानिमित्त जी अमृत कलश रथयात्रा निघाली आहे तिच्या स्वागतासाठी तमाम नाशिककर, आमचे मकवानाजी, आनंद ठाकूर, ज्योतिषाचार्य भारतीताई, Nashik नलावडे आणि आमचे पत्रकार बंधू लचके साहेब हे सर्व उपस्थित आहेत. महत्त्वाचं म्हणजे रामभद्राचार्य रामानुजाचार्यांच्या अयोध्येहून बिकानेरहून आलेले पूर्ण भारतभरचे 26,000 किलोमीटरची यात्रा ते पूर्ण करणार आहेत आणि 14 जानेवारीला बरोबर श्रीराम प्रभूच्या अयोध्येमध्ये ते त्या ठिकाणी जातील आणि ह्या अमृत कलश यात्रेचा त्या ठिकाणी समारोप ज्या दिवशी राम मंदिराचा खऱ्या अर्थाने ह्या जनतेच्या लोकार्पण होणार आहे त्या कार्यक्रमाला त्यांनी त्यांच्या गुरूंच्या 75व्या वाढदिवसानिमित्त केलेल्या ह्या कार्यक्रमासाठी आपण सर्व या ठिकाणी नाशिककरांनी त्यांचं स्वागत केलेलं आहे. आणि आम्ही हिंदू एकता आंदोलन पक्षाच्या माध्यमातून गेले 50 वर्ष हीच सेवा देत आहोत. माझ्या बाजू बसलेले मकवाना असतील, आमचे लचके असतील, आनंद ठाकूर असतील, हे सर्वच्या सर्व त्या कामात नेहमीच अग्रेसर असतात. शुभम गाडे तर मी सर्वांचं या ठिकाणी आलेल्यांचं स्वागत करून त्या नाशिकमध्ये आणि पूर्ण भारतात त्यांची जी रथयात्रा मंगलमय हो ह्या शुभेच्छा हिंदू एकता आंदोलन पक्ष, रामसिंग बावरी परिवार, मकवाना परिवार, लचके परिवाराच्या वतीने देतो.
संयोग वाला और मंगलकारी कल्याणकारी ये कार्यक्रम होने जा रहा है. इसी में संयोग मिला है, हमारे गुरुजी का जन्म महोत्सव भी हो रहा है और भारत के 75 तीर्थों में घूमते हुए, दर्शन करते हुए, वहाँ की रज और जल लेते हुए और गुरुजी का अभिषेक होगा. ये पूरे विश्व के कल्याण की कलश यात्रा है, ये अमृत कलश यात्रा है जिसका यश पूरे विश्व में आएगा और आज भी होगा और कल भी होगा. विश्व के कल्याण के लिए हमारी अमृत यात्रा चली है. गुरुजी हमारे क्रिएटिव आइज रखते हैं, एक्स्ट्राऑर्डिनरी आइज है. Nobody can go to his appearance that he is so highly educated. Man is known by his ability and knowledge, not with the cloth. My Guru is great. I am bowing to you, my Guruji lotus feet with our folded hand, with my folded hand. See you again and again, over and ever again. Don't worry, remember Hari, I am giving you good blessing, all of them, those you are devotee of God and devotee of nation. मैं आप सबको शुभकामना देता हूँ जो मेरे भारत के साथ जुड़े हैं. आदरणीय हमारे युवराज जी भी जो इस यात्रा के संयोजक हैं और हनुमान सेना के प्रमुख भी हमारे साथ चल रहे हैं, राम जी और हमारे वैष्णव दास. मेरा नाम राघवेंद्र दास है. हम गुरु जी के सबसे बड़े कृपा पात्र हैं. उन्हीं के आशीर्वाद से हमारी यात्रा सुमंगल और सुचारू रूप से चल रही है.
प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शाने पावन असलेली nashik भूमी येथून 14 डिसेंबर रोजी दुपारी 3 वाजता लक्ष्मी नारायण चॅरिटेबल ट्रस्ट, प्रेम मंदिर, तपोवन पंचवटी येथून ही अमृत रथयात्रा पुढे प्रस्थान करणार असल्याची माहितीही देण्यात आली आहे. तसेच या अमृत यात्रेचे भाविकांनी उपस्थित राहून दर्शन घ्यावे असे आवाहनही करण्यात आले. Shubham Ahire, Daksh news, Nashik.